जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या मागे तसेच माझ्या समोर म्हटलं जातं की तू या पक्षाच्या कार्यक्रमाला गेला, तू त्या पक्षाच्या कार्यक्रमाला गेला. तर मी त्यांना सांगू इच्छितो की मी एक पत्रकार आहे आणि पत्रकार कुणा एकाचा बांधील नाही, तो सर्वांचा आहे, सर्व नागरिकांचा आहे. तसेच पत्रकार म्हणून मला सर्वात आधी नागरिकांचे भले पाहणे जरुरीचे आहे. तसेच नागरिकांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून तो दूर करण्यासाठी प्रयत्न करणे, तसेच अन्याय करणाऱ्याला समूळ नष्ट करणे व त्याला जे सहभागी आहेत त्यांनासुद्धा सजा देणं माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. पण हे सर्व करीत असताना मला कुठेही कायद्याचे उल्लंघन करायचे नाही किंवा कायदा हातात घ्यायचा नाही किंवा कुणालाही कायदा हातात घेऊ द्यायचा नाही. त्याचप्रमाणे एखाद्या प्रश्नासाठी नागरिकांनी आपापली डोकी फोडून घेणं मला पसंत नाही. सर्व काही शांततेच्या मार्गाने प्रश्न सोडण्याचा प्रयत्न आजपर्यंत मी केला आहे व मार्गीसुद्धा लावला आहे. पुन्हा एकदा सांगू इच्छितो की माझे कुणाही पक्षाबरोबर वैर नाही. माझे वैर आहे ते अन्याय व कपट कारस्थान करणाऱ्यांवर, जे नागरिकांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांना त्रास देणाऱ्या समाजकंटकांशी मला वैर आहे. मला सर्व शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे, आपसात वैर नको. जर सर्वजण, सर्व पक्ष जर नागरिकांच्या बाजूने असतात आहे तर आंदोलन निदर्शनं काढून माझ्याच नागरिकांची आपापसात डोकी का फोडली जातात बरं? सरकारी मालमत्तेचे तसेच नागरिकांचे नुकसान का केले जाते? का म्हणून पोलिसांवर हल्ले होतात? हे कुठेतरी थांबले पाहिजे. आणि प्रथम मी सांगू इच्छितो की मी माझ्या बापाचा खातो, बापाची कमाई खातो आणि नागरिकांची सेवा करतो. त्यामुळे मला कोणी ज्ञान शिकवायचा प्रयत्न करू नये, ज्ञान शिकवू नये. पत्रकार या नात्याने मला जे योग्य वाटते, जे माझ्या सच्च विवेक बुद्धीला पटते तेच मी करतो. माझ्या जीवनाचे महत्त्वाचे स्थान एकच आहे की सर्व नागरिकांमध्ये प्रेम भावना जपली पाहिजे. सर्व नागरिकांनी आनंदाने व सुखाने दोन घास खाता आले पाहिजे. त्यांना सर्वसाधारण मानवाला हव्या तशा सर्व सुविधा मिळायला हव्या आहेत. कारण प्रथम ते माझ्या भारत देशाचे नागरिक आहेत व माझे बांधव आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मला ज्ञान शिकवू नका. मला सर्वसारखे, मी जन्माला आलो तेव्हा वैर करून आलो नाही. माझ्यावर संस्कार करताना सुद्धा माझ्या आजी आजोबांनी, आई वडिलांनी मला वैरभावना शिकवली नाही. मी ज्या संस्कारात वाढलो ते संस्कार माझ्यावर माझ्या आजीने केलेले आहेत. स्वर्गीय सुमती यशवंत राणे या माझ्या आजीने मला जे संस्कार दिले आहेत त्याप्रमाणे मी माझे आचरण ठेवत आहे. माझ्यावर विनाकारण हल्ले झाले तरी मी डगमगलो नाही. आई चंडिकादेवी जुचंद्र वर माझा पूर्ण विश्वास आहे, ती त्यांना पाहून घेईल. आपण सर्व आई चंडिका देवीची लेकरं आहोत. आपसात वैर नको. मृत्यूसमयी आज माणसं शोधावी लागतात, बोलून आणावी लागतात. यापेक्षा कोणतंही मोठं दुर्दैव नाही. सुखात सर्व सोबती असतात, पण जे दुःखात तुमच्यासोबत असतात अशापैकी मी स्वतः सचिन सुभाष राणे जुचंद्र आहे. आई चंडिका देवी जुचंद्र साऱ्यांवर वरदहस्त ठेवो, साऱ्यांचे हित पाहो. आई चंडिका देवी जुचंद्र हिच्या चरणी मी सदा नतमस्तक असतो. जय चंडिका, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, सत्यमेव जयते, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. भारतीय राज्यघटनेचा विजय असो, रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्रांचा विजय असो. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.